सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. विष्णू लक्ष्मी आणि आपण नेहमीच म्हणतो लक्ष्मी नारायणसारखी जोडी दिसते. तर ही जी ऑर्डर आहे साता समुद्रापारची बघा, अमेरिकेची समिधाताईंची ऑर्डर आहे बरं का. मार्गशीर्ष निमित्त बघा ताईंनी मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग विष्णू लक्ष्मी ऑर्डर केली. काम बघू शकता किती सुंदर आहे लक्ष्मी मातेचं कलश बघा, त्यासोबत बघा कलरचा टोन बघा आणि रेखीव कोरीव आहे. तुम्ही याला पाण्याचा अभिषेक घालू शकता. तर एवढ्या दूर चाललेली आहे, ताईंची मोठी ऑर्डर असल्यामुळे आम्ही व्हिडिओ करतोय. तर बघा ही ॲपलची धूपदाणी आहे, ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतली. कारण बघा हे असे धूपकोन जे असतात ते ॲपलच्या धूपदाणीमध्ये लावता येतात. तर ही ॲपल धूपदाणी छोटीशी ताईंनी घेतलेली आहे. गेल्या 2 वर्षापासून ताई व्हिडिओ बघतात, बरंचसं साहित्य त्यांनी आपल्याकडे मागवले, पण मार्गशीर्षी खरेदी त्यांनी सगळ्यात अगोदर केली आहे. कारण कसं आहे, मार्गशीर्ष महिना म्हटलं की बऱ्याच गोष्टी स्टॉक आउट असतात, कुरिअर मिळत नाही, तुम्हाला हवं ते मिळत नाही. सध्या वेळ पण आहे, तुमच्याकडे ऑप्शन सुद्धा आहे, त्यामुळे लवकर बुकिंग करा. ऑनलाईन घेऊ शकता किंवा आमच्या शॉपला सुद्धा येऊ शकता. त्यासुद्धा बघू शकता सुंदर असं बघा ताईंनी आपल्याकडे कासव घेतले, सगळी पूर्ण अष्टलक्ष्मी आहे, त्याच्यावरती बघा सुंदर असं श्रीयंत्र आहे. तर हे ताईंनी त्यांच्या शॉपसाठी घेतले बरं का, त्यांचा बिझनेस आहे. तर बघा हे अष्टलक्ष्मी कासव सुद्धा ताईंचं ऑर्डरचंच आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी बघा मोराचा मुकुट घेतलाय, मोर मुकुट घेतलाय, खूप सुंदर असा मुकुट आहे बघू शकता मोराचा. आता ह्याला मुकुटला नथ नाहीये बरं का काही काहींना, पण ही नथ आमच्याकडली आम्ही घातलेली आहे, त्यामुळे हीच नथ पाहिजे असं म्हणू नका, जे असेल ते तुम्ही ॲडजस्ट करा, कारण नथ ही प्रत्येक वेळेस वेगवेगळी मुकुटला येते. तर बघू शकता हा सुंदर असा बघा मोराचा पिसाचा ताईने बघा स्टोनचा मुकुट आपल्याकडे घेतलेला आहे. क्वालिटी बघू शकता मुकुटची किती सुंदर आहे बघा, आणि बघता क्षणी मनामध्ये भरणारा, आणि मला सुद्धा खूप आवडतोय, माझा आवडतंय बरं का. बघू शकता ह्याच्यावरती गोल्डन असं फेसचं काम केलेलं आहे, मळवट आहे, चंद्रकोर आहे, गळ्यामध्ये ज्वेलरी आहे, नाकामध्ये कानातले इयरिंग्स आहे आणि खूप सुंदर रेखीव कोरीव असा बघा ताईंचा मुकुट आहे. तर बघू शकता मोराच्या पिसाचा बघा ताईंनी मुकुट ऑर्डर केलेला आहे. मी ताईंनी बघा ग्रुपमधल्या सर्व मैत्रिणीची ऑर्डर केलेली आहे. तर हे बघा ताईंची एक खास फ्रेंड आहे बरं का, नागपूरचे आहेत पण ते त्यांच्यासोबतच असतात तिकडे. तर हा बघा अश्विनी ताईंचा मुकुट आहे, बघू शकता किती सुंदर आहे बघा, हा फायबरचा आहे, नथ वगैरे बघा, कोरीवपणा बघा आणि पूर्णपणे बघा असं स्टोन वर्क आहे बरं का. तर हा सुद्धा ताईंचा ऑर्डरचाच आहे. तर त्यांचे एकूण 5 मुकुट आहेत आणि एवढ्या दूर साता समुद्रा पार ऑर्डर चालली आहे, तर त्यांना आम्ही पूजाविधी करूनच सगळे मुकुट आणि पूजा साहित्य देणार आहोत. त्याचबरोबर बघू शकता ही सोनाली ताई म्हणून त्यांची फ्रेंड आहे, त्यांचा बघा त्यांना व्हाईट फेसिंग हा होता. तर बघा सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार, आणि कसं असतं माहिती आहे का, क्वालिटी खूप महत्त्वाची असते. तुम्ही नेहमी शीतलताईला बघता, शीतलताईचे व्हिडिओ बघता, पण क्वालिटीसुद्धा तेवढीच मेंटेन केली असते. तर किती सुंदर कमळ आहे बघू शकता, त्यांनी व्हाईट फेसमध्ये कमळाचा मुकुट घेतलेला आहे बघा, किती सुंदर मुकुट आहे बरं का. शुभ लाभ सुद्धा लिहिलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तरी तुम्हाला सुद्धा सुंदर असा मुकुट कमळाचा मिळेल.
आणि हा बघा सुझेन, त्यांच्या फ्रेंडचं नाव सुझेन आहे बरं का. ती आपल्या महाराष्ट्रातली नाही आहे, पण हे सर्वांचं बघून आपलं मराठी किंवा महाराष्ट्रीयन कल्चर फॉलो करते. तर हा त्यांचा मुकुट आहे, बघू शकता नथ वगैरे किती सुंदर आहे बरं का. तुम्हाला माहिती आहे का, एवढ्या सगळ्या त्यांच्या ऑर्डरचा कुरिअर चार्ज जवळपास 12,000 रुपये गेला आहे. आणि त्यांना आपल्याकडूनच हवं होतं, कारण ते आपल्याकडं 2 वर्षापासून अगरबत्ती वगैरे मागवतात, पण अगरबत्ती, तुपाचे दिवे, चांदी हे आपल्याला पाठवता येत नाही बाहेरच्या देशात. त्यामुळे बघा त्यांचे नातेवाईक आहेत मुंबईत, नागपूरमध्ये, त्यांच्या थ्रू ते सामान घ्यायचे आहे. बघा किती सुंदर असा बघा गळ्यामध्ये हार आहे, कानामध्ये बघू शकता आणि नथ आहे. तर हा सुझेन ताईंचा बघा खूप सुंदर असा मुकुट ऑर्डरचा आहे. सुझेन ताई खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही महाराष्ट्रीयन नाही आहात तरीसुद्धा तुम्ही आमचं कल्चर किंवा आमची संस्कृती जपताय आणि सर्वांचं बघून छान सेवा करताय. बघा किती सुंदर आहे, रेखीव कोरीव काम बघू शकता. तर हा त्यांनी घेतलेला आहे. तर बघा मुकुटमध्ये ऑप्शन भरपूर आहेत, तुम्हाला जो अगदी मनात भरेल आवडेल तोच तुम्ही ऑर्डर करा. तुमच्या मनामध्ये बसतोय तो तुम्ही घ्या. तर हा बघू शकता खूप सुंदर असा बघा नागपूरवरून ताईंनी ऑर्डर केलेला आहे, श्रद्धा ताई, आणि खूप छान आहे कारण ताईंचा आवडता पर्पल आणि पिंक कलर आहे, त्यामुळे ताईंनी बघा हा ऑर्डर केलेला आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. पूजा राऊत सांगलीवरून बघा हा मुकुट ऑर्डर झालेला आहे. याच्यामध्ये कलर बघा किती सुंदर आहे, ताईंचा आवडता कलर आहे बरं का, चिंतामणी कलर. तर पूजा राऊत ताई सांगलीवरून बुकिंग केलेलं आहे. तुम्हाला जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो घ्या. तर कसं आहे, हा कलर मला सुद्धा आवडतो बरं का, खूप सुंदर आहे बघा. कानामध्ये इयरिंग्स आहेत, हार आहे आणि सुंदर ज्वेलरी आहे. फक्त तुम्हाला कलशाला घालायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कलशाच्या साड्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. पूजा कोकाटे डोंबिवलीवरून ऑर्डर आहे. तर बघा ताईंनी ग्रीन कलरच्या स्टोनचा मुकुट घेतलाय, कोल्हापूर महालक्ष्मी. पूजा कोकाटे ताई ग्रीन कलरचा त्यांनी मुकुट घेतलाय, बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत, अगदी तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मीची सेवा करायची म्हटल्यावर green colour, yellow colour, red colour, गुलाबी कलर हे सगळे कलर शुभ असतात. तेव्हा तुम्हाला अगदी मनात बसतोय किंवा मॅचिंग साडीचं करायचं असेल, ग्रीन कलरची साडी आणि ग्रीन कलर मुकुट सुद्धा खूप सुंदर दिसतो किंवा कॉन्ट्रास्ट सुद्धा करू शकता. तर ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. नीलम, हा कोणाचा ऑर्डरचा आहे?
अश्विनी थोरात.
अश्विनी थोरात ताईंचा बघा ऑर्डरचा आहे. ह्याला नथ वगैरे घातली तर एक नंबर मुकुट दिसतो बरं का. हे बघा वेल्वेट आणि ह्याच्यावर बघा स्टोन कुंदन वर्क आहे. असा मुकुट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण बालाजी टोपसारखं डिझायनिंग केले, लक्ष्मी बालाजी डिझायनिंग केले ह्याला. आणि कानातले केवढे मोठे इयरिंग्स आहेत बघा. तर ह्याला वेळ पण जातो बरं का, जेवढं तुम्हाला स्टोन वर्क दिसतंय त्याला वेळ सुद्धा जास्त जातो. त्यामुळे बघा क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच तुम्हाला बघायला मिळेल. आणि किती सुंदर सुंदर आहेत बघा, सर्वांना विधिवत पूजा करून मुकुट मिळतील. क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. क्वालिटी बघा आणि किती सुंदर वाटते बघा. आणि हे आपली विष्णुलक्ष्मी साता समुद्रापार बाहेरच्या देशात जाणार आहे. तर ताई एखादा आम्हाला व्हिडिओ रिव्ह्यू पण पाठवा. तर बघा सुंदर असा मुकुट, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला लवकरात लवकर मेसेज करा.
पूजा सावंत, पूजा सावंत ताईचा बघा जळगाववरून ऑर्डर आहे पूजा सावंत. तर बघा मल्टी स्टोनमध्ये आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सगळेच कलर आहेत बरं का. ताईंना खूप आवडला आहे आणि पूजा ताईंनी बघा पहिल्यांदा बघता क्षणी बुकिंग केलंय, विश्वास बसणार नाही. जसा ताईंनी माझा व्हिडिओ आणि फोटो टीमने शेअर केला लगेच पेमेंट केलाय ताईंनी. कारण मल्टी कलर म्हणजे खूपच सुंदर वाटतो बरं का. पण जेव्हा तुम्ही कलशाला घालाल तेव्हा तुम्हाला त्याची क्वालिटी आणि त्याची आकर्षित आणि तो किती सुंदर दिसतो हे तुम्हाला नक्की समजेल. तर मल्टी कलरमध्ये सुद्धा बघा सुंदर असा स्टोन वर्कचा मुकुट आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. अस्मिता पोळकर रायगडवरून ताईंची ऑर्डर आहे. अगदी बघा ताईंनी छोटासा मुकुट घेतलाय. डेली त्यांच्या रोज कलशाची पूजा त्या ताई करतात, तर कलशाला रोज घालण्यासाठी आणि ज्यांचं बजेट नाहीये ते मार्गशीर्षसाठी हा छोटा सुद्धा अगदी घेऊ शकता. प्रत्येकाच्या बजेटचा विचार करून आम्ही मुकुटे बनवून घेतलेत. तर काम बघू शकता किती कोरीव रेखीव आहे, डिझाईन बघा. तर बघा हा सुंदर असा मुकुट जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. मध्ये बघा डिझाईन आहे, तर बघा ह्याच्यामध्ये व्हाईट आहे, डिझाईन भरपूर बघू शकता, 3-4 डिझाईन आहेत. कधी कधी ऑप्शन ठेवा, ती स्टॉकआउट असेल तर ही घ्या, कारण कसं असतं भरपूर गोष्टी येतात जातात, स्टॉकआउट असतो. तर बघू शकता किती सुंदर डिझायनिंग आहे. तुम्हाला जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. एकदम छोटूस आहे बरं का, पण खूप सुंदर आकर्षित आहे, बघू शकता सुंदर मुकुट आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. मनीषा कोयरे आणि अस्मिता आडाव ह्या ताईंचं बघा खूप सुंदर असे मुकुट आहेत. रावेरीवरून बुकिंग केले, रावेरीवरून बघू शकता. तर त्यांनी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा एक चंद्रकोर घेतलाय, म्हणजे त्या जावा जावा आहेत बरं का, एक चंद्रकोर आणि टिकलीवाला घेतलाय. तर हा बघा तुमच्या बजेटमध्ये हा सुद्धा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमचं बजेट जसं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. अगदी ऑनलाईन मेसेज केल्यावर तुम्हाला मिळतो, पण कुरिअरला एक 4-5 दिवसाचा वेळ लागेल बरं का ताईंनो, कारण कसं आहे मार्गशीर्षमध्ये खूप ह्याची क्वांटिटी कमी असते, त्यामुळे लगेच बुकिंग करून ठेवा. त्याच्यामध्ये बघा चंद्रकोर पण आहे आणि टिकलीवाला पण आहे. तुम्हाला जो हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला मेसेज करा. त्याच्यामध्ये साईज आहे बरं का, तुम्ही बघू शकता. संदीप गोडवे म्हणून दादा आहेत बरं का नाशिकचे, त्यांचा बुकिंगचा आहे हा. तर ह्याच्यामध्ये साईज सुद्धा आहे, बघू शकता, सगळ्यात मोठा साईज आहे बघा. कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाई नथ वगैरे तुम्ही घातल्यावरती एकदम मुकुट खूप छान दिसतो आणि क्वालिटी सुद्धा उत्तम आहे बरं का, तुम्ही बघू शकता. जो आवडतोय अगदी तुम्हाला तोच बुकिंग करायचा आहे, कारण कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट मार्गशीर्षमध्ये कुरिअर मिळालंच नाही, जसा हवा तसा मिळालाच नाही, ऑप्शन आणि वेळ नसतो, त्यामुळे आम्ही अगोदरच तुमच्यासाठी बघा एक महिना तयारी केली, लॉन्च केलेला आहे आणि सुंदर असा मुकुट आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर साडी बघा, सुंदर अशा साड्या सुद्धा बुकिंगच्या आहेत. तर साड्या बघा ज्या की आपल्या बाहेर देशात जाणार आहेत. तर ह्याच्यामधलं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुट सोबत साडी सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. तर किती क्वालिटी सुंदर आहे तुम्ही बघू शकता.
पर्पल कलर साडीमध्ये बघा, पर्पल कलर सुद्धा अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी मेसेज करा. पर्पल कलर, त्याच्यामध्ये बघा सुंदर असं बघा ग्रीन कलर, हे बघा सुंदर असा ग्रीन कलर साडीमध्ये बघा, अगदी कांदा पात सारखा हिरवा गर्द कलर, ग्रीन कलरची पण साडी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. कलशासाठी या साडीचं बुकिंग भरपूर ताईंचं चालू आहे बरं का. बघू शकता किती सुंदर साडी आहे, ग्रीन कलर. त्याच्यामध्ये बघा हळदीसारखा गडद हळदीचा कलर आहे, सुंदर असा बघा हळदीच्या कलरचा सुद्धा बघू शकता तुम्ही साडी आहे. 5 कलर आहे, 5 गुरुवारसाठी 5 कलर घेऊ शकता किंवा तुम्हाला जेवढ्या साड्या हव्या एक कलर दोन कलर तरी मिळून जातील. पण 5 पूजेला ताई 5 कलर घालतात, कारण कसं आहे देवाने खूप काही दिलंय असं प्रत्येकाचं मत आहे. मग ताई म्हणे आपण किती नवरात्रात 9 साड्या घालतो, आपण किती छान छान साड्या घेतो, मग देवीसाठी का नको, असं बरेच जणांचे विचार कोरोनामुळे बदललेत बरं का. तर सुंदर असं बघा हा मुकुट बघितला ना ताईंचा आहे, तर बघू शकता ह्या ताईंच्या साड्या एकूण 5 आहेत बरं का. हे बघा किती सुंदर आहे, मोराचं पीस शुभ आहे बरं का घरामध्ये, कारण मोर हा पॉझिटिव्हिटी वाढवतो आणि आपल्या घरामध्ये धन सुद्धा मोराच्या पिसाने आकर्षित होतं, सुख शांती मोराच्या पिसाने मिळते. त्यामुळे मोर पिसा जर पूजा मुकुटची करत असाल तर तुम्हाला सुद्धा खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव नक्की मिळते. त्यामुळे बघा ह्या मार्गशीर्षला ज्या ताई बुकिंग करताय, कमळाचं तर करतायच तुम्ही, पण तुम्ही हा सुद्धा करू शकताय मोरपीस, कारण ह्याचे खूप चांगले रिझल्ट पॉझिटिव्ह आहेत. मागच्या वर्षी बघा 3000 प्लस आम्ही हे मुकुट सेल केले होते, पण नंतर नंतर स्टॉकआउट सांगायची वेळ आली, तर तशी वेळ नको यायला आणि एवढी क्वालिटी नव्हती मागच्या वर्षी, कारण छोटूमध्ये होता. पण यावेळेस बघा हार वगैरे इतका आकर्षित आम्ही तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार बनवून घेतलाय. त्यामुळे वेळ न वाया घालवता लगेच बुकिंग करा, कारण कुरिअर तुम्हाला लवकर मिळण्यासाठी, कारण आमच्याकडे ऑर्डरचा लोड असतो, कारण ऑनलाईन असल्यामुळं आणि शॉपला व्हिजिट असल्यामुळं अगोदर आम्हाला 2 महिने तयारी करावी लागते, अचानक कुरिअर मिळत नाही. आणि मुकुट बुकिंग केल्यानंतर 5-6 दिवसामध्ये तुम्हाला डिलिव्हरी मिळते. आउट लोकेशन खेड्यापाड्यात 10 दिवस लागतात, ह्याची काळजी घेऊनच बुकिंग करा, कारण बऱ्याच ताई आज बुकिंग करतात उद्या फोन करून म्हणता पोचलंच नाही, मिळालंच नाही, असं होत नाही. कारण एक प्रोसेस आहे, बुकिंग होणार, इनवाइस बिल बनणार, त्याच्यानंतर सिरियल वाईज पॅकिंग टीम तुमचं पॅकिंग करून तुम्हाला पाठवणार. सुंदर असा बघा हा पर्पल कलर आणि त्यासाठी बघा ही सुंदर साडी आहे बरं का. कलर बघू शकता, पॅरट ग्रीन कलर आणि ह्याला बघा ग्रीन कलरची जरी आणि ह्याच्यावरती कमळाची फुलं आहेत बरं का. हे बघा कमळ आहे, बघू शकता, म्हणजे किती छान आहे. माता लक्ष्मी प्रिय सिम्बॉल कमळ. तर ही सुद्धा साडी ज्यांना हवी, तुम्हाला जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो घेऊ शकता. हा बघा सुंदर असा बघा ग्रीन कलर, ह्याला कमळ नाहीये बरं का. नाही बऱ्याच ताई तेच म्हणतात की कमळ का नाही ह्या साडी, कारण प्रत्येकाला कमळ येत नाही, त्या साडीला कमळ आहे आणि खूप सुंदर आहे. तर बघू शकता ह्या मुकुटला अशा प्रकारे ग्रीन कलरची साडी सुद्धा मॅचिंग होते, हे बघा. आणि पैठणी आहे बरं का सिल्कमध्ये, आणि जरी बघू शकता अशा तुम्हाला साड्या किंवा एवढी भारी क्वालिटी कुठेच मिळणार नाही. त्यामुळे बघा लवकर वेळ न वाया घालवता बुकिंग करा. सुंदर असा बघा आपल्याकडे सुंदर ही साडी आहे पर्पल कलर मध्ये. जो तुम्ही तो बघितला तो वेगळा कलर होता थोडासा, म्हणजे त्याच्यामध्ये बघा ब्ल्यू कलर होता. तर बघू शकता जो कलर हवा आहे अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला तुम्ही मेसेज करा. तर क्वालिटी बघू शकता साडीची, तर कुठला कलर आवडतोय तो लवकरात लवकर बुकिंग करा.
त्यातून बघू शकता साता समुद्रा पार आपल्याकडले बघा सेलेनाइट डिश कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या घरामध्ये निगेटिव्ह वेब्स किंवा निगेटिव्हिटी असते किंवा निगेटिव्हिटी जाणवते. तर तुमच्यासुद्धा घरामध्ये तुम्हाला निगेटिव्ह वाटत असेल किंवा सतत चिडचिड, वादविवाद, भांडणं होत असतील तर तुम्ही सुद्धा आपल्या घरामध्ये बघा ब्लॅक टर्मोलाईनचा मोठा स्टोन ठेवायचा आणि असा उभा ठेवायचा. आता मोठाच का ठेवावा, कारण पूर्ण एरिया हा पूर्ण कव्हर करत असतो. तर बघा सेलेनाइट डिश सोबत ब्लॅक टर्मोलाईन आणि तुम्हाला त्याला ॲक्टिवेट सुद्धा, तर बघा प्रत्येक वेळेस हा उभा राहील असं नाही, तुम्ही त्याला असा आडवा पण ठेवू शकता बरं का. तर ह्याला ॲक्टिवेट असं करायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम असं 11 वेळा म्हणायचं, हातामध्ये धरायचं आहे. आणि तुम्हाला एक तुमची विश बोलायची आहे की माझ्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते, माझ्या घरामध्ये कोणी निगेटिव्ह गोष्टी करत आहे किंवा माझ्या घरावरती निगेटिव्ह वाईट लोकांची नजर आहे ती कायमची दूर झाली, अशी अफर्मेशन द्या. आणि तुम्ही त्या सेलेनाइट डिशवर बघा तुमच्या दरवाजाच्या म्हणजे जेवढा प्रॉब्लेम मोठा तेवढ्या कोपऱ्यामध्ये ठेवायचं, किंवा तुम्ही एक ठेवला तर चालतं, पण जेवढं घर मोठं आहे तेवढ्यात 1 BHKमध्ये बघा हे 2 ठेवायचे आहेत. तुमचं जर मोठं घर असेल तर 4 ठेवा, प्रत्येक रूममध्ये एक एक सेलेनाइट डिशवरती ठेवून द्यायचं आहे. आणि ह्या ब्लॅक मॅजिक निगेटिव्हवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो बरं का, बऱ्याच ताईंनी आमच्याकडे घेतलाय. त्यासोबत बघा नजरबट्टू टाईप बघा आपल्याकडं हे आपण बनवून घेतलंय. नजरबट्टूसाठी बघा हे हँगर आहे, दरवाजामध्ये लावू शकता, ह्याला हँगर असं म्हणतात बरं का, दोन्ही साईडला, कारण वाईट नजर किंवा आपल्या घरात बघा कधी कधी निगेटिव्ह लोक येतात, नजर लागते, वादविवाद होतो किंवा घरामधलं वातावरण बिघडतं, तर ह्याला नजरबट्टू हँगर असं म्हणतात. हा सुद्धा आपला अमेरिकेला जाणार आहे बरं का. तुम्ही 2 घेऊ शकता, दाराच्या दोन्ही बाजूला तुम्ही अडकू शकता. ह्याच्यामुळे काय होतं, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी किंवा वाईट लोकांची नजर आपल्या घराला लागत नाही. तर अशी ताईंची बघा एवढ्या दुरून ऑर्डर आहे. तर ताईंनी शंख वगैरे बरंच साहित्य घेतले, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी आता व्हिडिओ थांबवते. त्यात बघू शकता हा पॅरेट स्टोन पण ताईंचा आहे. व्यवसायासाठी खूप सगळ्या पैसे घ्यायचे आहेत, कॉईन घ्यायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम ह्या मंत्राचं पठण करत ह्याला 11 वेळा ॲक्टिवेट करून ह्याला अफर्मेशन द्यायचे आहे की माझा बिझनेस जो काय आहे तो आजचा बिझनेस किंवा महिन्याचं टार्गेट तुम्ही ठेवू शकताय. तर माझा बघा महिन्याभरात बिझनेस तुम्ही 1 लाख असेल, 2 लाख असेल, 50,000 असेल किंवा तुम्हाला जे आवडतं किंवा जे तुम्हाला बोलायचं आहे किंवा जे तुम्हाला टार्गेट कंप्लीट करायचं आहे त्याला अफर्मेशन द्यायचे आहे की 1 कोटीचा माझा सेल पूर्ण झाला, असं झाला म्हणा. त्यामुळे बघा एक दिवसाचा माझा सेल 5 लाखाचा झाला, एक दिवसाचा माझा सेल 10,000चा झाला. जे तुमचं टार्गेट आहे, मोठी मोठी टार्गेट ठेवा, त्याप्रमाणे कष्ट पण करा, काम पण करा आणि तुमची पॉझिटिव्हिटी ह्याच्यामुळे वाढते आणि लक्ष्मी आकर्षित होते. तर आपल्याकडे बघा लक्ष्मी आकर्षित करणारा पॅराईट स्टोन आहे, हा सुद्धा ताईंचा ऑर्डरचा आहे बरं का. तर अशा प्रकारे बघा ताईंची ऑर्डर आहे. तर धन्यवाद, तुम्ही सगळे मुकुट बघितले, तुम्हाला बुकिंग करण्यासाठी मदत होईल. लवकरात लवकर बुकिंग करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.